Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. प्रॅक्टिस सेट 3.3 कंप्लीट करण्याच्या अगोदर आपण जे महत्त्वाचे थेरम आहे ह्या प्रॅक्टिस सेटशी रिलेटेड, ते थेरम मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगते आहे की जे तुम्हाला 9th स्टँडर्डसाठी नाही तर 10th स्टँडर्डची बोर्डची एक्झाम आहे की त्या बोर्डच्या एक्झाममध्ये कंपल्सरी हे जे थेरम आहे ते विचारले जात असतात. पहिलं आहे 3 30, 60, 90 डिग्री आणि पुढचं जे सगळ्यात महत्त्वाचं थेरम आज आपण बघणार आहोत, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 36 वरती दिलेलं आहे 45 degree, 45 degree, 90 degree theorem. 45 म्हणजे 45 45 90 अंशाचं जे थेरम आहे ते नक्की काय आहे समजून घ्या. आपण बघा दहावी झाल्यानंतर पासआउट होतो किंवा आपण जेव्हा टीचर बनतो किंवा आपण एखाद्या फील्डमध्ये नोकरी करत असतो त्यावेळेस आपल्याला आठवतं, अरे हा दहावीला बोर्डाला आपल्याला 30 60 90 डिग्रीचं थेरम होतं आणि 45 45 90 डिग्री. मग हे थेरम आपण त्यावेळेस नीट समजून घेतलेले नसतात, पण आपल्याला हे थेरम कॉम्पिटेटिव्ह एक्झामला खूप उपयोगी पडत असतात. तर काय आहे हे थेरम? थेरम तुमच्यासमोर आहे. काय म्हणतात ते थेरममध्ये दिलेलं आहे, if the measures of acute angle in a triangle, जे दोन मेजर्स दिलेले आहे ते 45 45 डिग्री आणि 90 डिग्री दिलेलं आहे, then the length of each side containing the right angle is 1/2 of the hypotenuse. आता पहिले हे जे थेरम आहे ते तुम्हाला मी एकदम प्रॅक्टिकली साध्या भाषेमध्ये समजावून सांगते आणि मग मी तुम्हाला त्याचं प्रूफ हे काय आहे समजावून सांगणार आहे. मग आता हे थेरम समजून घेण्यासाठी आपल्याला नेहमीप्रमाणे एक राईट अँगल ट्रायंगल अशा पद्धतीने काढून घ्यावा लागणार आहे. त्या राईट अँगल ट्रायंगलचं नाव ABC हे दिलेलं आहे. मग हा तर तुमचा राईट अँगल आहे, उरलेले दोन काय असणार आहे, हा 45 डिग्री असणार आहे आणि हा पण काय असणार आहे तुमचा 45 डिग्री इथे असणार आहे. ओके, हे दोघं 45 45 डिग्री आहे. मग काय आहे तुमचं हे 45 degree 45 degree 90 theorem काय सांगतं ते? ते सांगतं की ज्याचे 45 डिग्री आणि 45 डिग्री अँगल ज्या ज्या बाजूंचे आहेत, कोणत्या बाजूंचे आहे तुमचे, that is side AB आणि साइड BC, यांचे मेजरमेंट किती असतं, ज्यांचं 45 45 डिग्री असतं यांचं जे मेजरमेंट असतं ते असतं तुमच्या हायपोटनसच्या 1/√2. ओके, म्हणजे AB हा पण काय आहे हायपोटनसच्या 1/√2 आहे आणि तुमचा BC पण काय आहे 1/√2 ऑफ AC. हे झालं तुमचं 45 45 90 अंशाचं थेरम. म्हणजे तुमच्या 45 45 हे अँगल करणाऱ्या ज्या बाजू आहे किंवा आपण म्हणू शकतो की 45 अंशाच्या समोरची जी बाजू आहे BC किंवा ह्या 45 अंशाच्या समोरची बाजू आहे AB, मग ह्या ABचं मेजरमेंट किती असणार आहे, ह्या ABचं मेजरमेंट ह्या हायपोटनसच्या मेजरमेंटच्या 1/√2 असणार आहे. मग ह्या BCचं मेजरमेंट किती असणार आहे, या BCचं पण मेजरमेंट 1/√2 ऑफ the AC hypotenuse हे इथे असणार आहे. आणि हेच प्रूफ करायचं आहे आपल्याला ह्या थेरममध्ये. आता थेरम मी लिहून देत नाही, थेरम तुमच्यासमोर आहे, डायरेक्टली आपण गिवन वगैरे ह्या गोष्टी लिहून घेऊया आणि थेरम तुम्हाला मी प्रूफ करून दाखवते. सगळ्यात पहिले थेरम, थेरम लिहून घ्यायचा, थेरम तुमच्यासमोर आहे. त्यानंतर काय करायचं? गिवन लिहायचं आहे. गिवनमध्ये काय लिहायचं? जे ट्रायंगलमध्ये दिलेलं आहे किंवा जी डायग्रॅम काढलेली आहे त्याच्यामध्ये काय लिहिणार तुम्ही गिवनमध्ये? इन ट्रायंगल ABC काय दिलेलं आहे? Angle B is equal to 90 degree. तीन अक्षरी नावं लिहिले तरी चालेल, डायरेक्ट लिहिलं तरी चालणार आहे. Angle A is equal to 45 degree आणि angle C is equal so 45 degree. हे आपण गिवनमध्ये लिहून घेतलेलं आहे. येते लक्षात सगळ्यांच्या? आणि गिवनमध्ये लिहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? टू प्रूफ. प्रूफ काय करायचं आहे? That is AB and BC ह्या दोन्ही काय आहे? 1/√2 of AC. ए हायपोटनसच्या दोघंही 1/√2 आहे. हे आपल्याला इथे प्रूफ करायचं आहे. त्यानंतर आपण काय करत असतो? प्रूफला स्टार्ट करत असतो. प्रूफला स्टार्ट केल्यानंतर आपण काय करत असतो? एक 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 स्टेपने जात असतो. मग आता सगळ्यात पहिले इन ट्रायंगल ABC बघा. In triangle ABC, triangle ABC मध्ये सगळ्यात पहिले इथे काय करणार आहे? Angle A is congruent to angle C म्हणू शकता तुम्ही. Yes, angle A is congruent to angle C. आपल्या मनाने म्हणतोय का नाही? दोघांचं मेजरमेंट काय आहे? 45 डिग्री. हे कशामध्ये दिलेलं आहे? गिवनमध्ये. गिवन किंवा both are 45 degree, both are 45 degree हे त्याचं रिझन आहे. ठीक आहे. त्यानंतर मग हे अँगल जर कॉन्ग्रंट आहे तर त्याच्या अपोजिट साईड काय असतात तुमच्या? कॉन्ग्रंट असतात. बाय the corollary of किंवा converse of isosceles triangle theorem. Okay, मग याच्या अपोजिट कोणती आहे? AB. मग तुम्ही म्हणू शकता that is side AB is congruent to side, याच्या अपोजिट कोणती? BC. याला रिझन काय आहे तुमचं? हेच आपलं reason, converse of isosceles triangle. हे आपल्याला बघा कुठलं कुठलं कुठे कुठे वापरायचं म्हणून हे थेरम तुम्हाला मी समजावून सांगते आहे. हे आयसोस्केल ट्रायंगल, मग त्याचं करोलरी समजावून सांगितलं, मग ट्रायंगल सांगितलं, मग तुम्हाला मी 30 60 90 सांगितलं, मग 45 45 90 सांगते. हे कुठे ना कुठे आपल्याला इथे यूज करायचं आहे. Okay, converse of isosceles triangle याच्या थेरमनुसार आपण म्हणू शकतो. काय सांगतं? हा आयसोस्केल ट्रायंगल आहे, त्याच्या जर दोन बाजू कॉन्ग्रंट असेल तर हे अँगल पण काय असतात? कॉन्ग्रंट. किंवा याचे दोन अँगल कॉन्ग्रंट असेल तर साईड पण काय असतात तुमच्या? कॉन्ग्रंट असतात. ठीक आहे, याला आपण इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. परत in triangle ABC, in triangle ABC अजून काय दाखवू शकतो रे? आता आपण Pythagoras, by using Pythagoras theorem, by Pythagoras theorem. Pythagoras theorem काय सांगतं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पायथागोरस आपल्या मॅथमॅटिक्समधले खूप मोठे मॅथमॅटिशियन आहे. त्यांनी आपल्याला सांगितलं hypotenuse square is equal to side 1 square plus side 2 square. कर्ण वर्ग बरोबर एक बाजू वर्ग अधिक दुसरी बाजू वर्ग, हे त्यांनी सांगितलंय. मग तुम्ही मला हायपोटनस सांगा, इथे काय येईल तुमचा? AC square. AC square is equal to AB square plus BC square. हे पायथागोरस थेरमनुसार तुम्ही म्हणू शकतात. आता AC square आपण असाच्या असा लिहूया, पण ए बीला रिप्लेस काय करूया आपण? बघा, इथे दिसतं ना, AB is equal to BC. AB is equal to काय करणार आहात तुम्ही? इथे BC घेणार आहे. मग मी इथे काय करते? ह्या ए बीला रिप्लेस करते, ए बीला गायब करते तिथून आणि ह्या ए बीला काय करणार तुम्ही? बी सीच्या ऐवजी रिप्लेस करणार. So AB is equal to BC square plus BC square. याला रिझन काय देणार? By equation number 1, by equation number 1. आम्ही आमच्या मनाने नाही केलेलं, इक्वेशन नंबर 1चा रेफरन्स घेऊन, कारण ते काय म्हणतात? ए बी हे BC बरोबर आहे, म्हणून मी ए बीची किंमत ए बी लिहिण्याऐवजी काय करू शकते? तिथं BC टाकू शकते. मग therefore AC is equal to, इथे 1 असतो, इथे 1 असतो, किती झाले तुमचे? AC AC 2 A 2 BC square. हां, 2 BC square, 2 BC square इथे झालेले आहे. आणि आता आपण काय करणार आहोत? Taking square root of both side, taking square root of both sides. दोन्ही साईडचा आपण स्क्वेअर रूट घेणार आहे. आता हा AC किती याला? AC is equal to root 2 BC. Root घेतल्यानंतर AC is equal to 2 root BC. पण आपल्याला काय प्रूफ करायचं आहे? AC. मग हा जो रूट 2 आहे तो आपल्याला इकडे न्यावा लागणार आहे. ठीक आहे. So BC is equal to BC आपण तसंच तसं तिकडे ठेवूया आणि हा रूट 2 आहे इकडे येताना 1 अपॉन रूट 2 होणार आहे, म्हणजे इकडे वरती आहे, इकडे येताना खाली होईल AC आणि हे आपलं प्रूफ झालेलं आहे. आलं की नाही? बघा, इथे BC is equal to 1 upon root 2 AC. मग याला आपण रिप्लेस करून असंही म्हणू शकतो, ए सीच्या ऐवजी आपण AB पण किंमत टाकू शकतो. AB is also 1 upon root 2 of AC. म्हणजे ह्या ज्या दोन्ही बाजू आहे, 45 डिग्री समोरची बाजू आहे कोणती? BC, ही हायपोटनसच्या 1 अपॉन रूट 2 असते आणि ह्या 45 डिग्री समोरची ही जी साईड आहे AB, या दोन्ही साईड किती असतात? 1 upon root 2 of the hypotenuse. Okay, so अशा पद्धतीने हे 45 45 90 डिग्रीचं थेरम होतं. I think तुम्हाला समजलं असेल. पहिले गिव्हन लिहा, त्यानंतर प्रूफ लिहा. प्रूफमध्ये ट्रायंगल ABC मध्ये पहिले हे जे दोन्ही ट्रायंगल आहे ते कॉन्ग्रंट दाखवा. कशानुसार? गिव्हननुसार. त्यानंतर जर त्यांचे दोन्ही अँगल कॉन्ग्रंट आहे तर त्याच्या साईड म्हणजे AB आणि BC या कॉन्ग्रंट आहे. त्याला equation number 1 converse of isosceles ट्रायंगलनुसार. नंतर ट्रायंगल ABC मध्ये आपण पायथागोरस थेरम वापरूया. पायथागोरस थेरमनुसार AC square is equal to AB square plus BC square. हे केल्यानंतर ह्या AB स्क्वेअरला आपण काय करूया? BC स्क्वेअरने रिप्लेस करूया. मग BC BC काय झाले तुमचे? 2 BC square झाले. ठीक आहे. मग स्क्वेअर रूट घेतल्यानंतर काय उरलं इथे? AC is equal to 2 BC. मग आपल्याला इथे ॲडजस्ट करायचं यानुसार. मग हा रूट 2 इकडे मल्टिप्लायला होता, इकडे डिवाइडला आणलं आणि झालं आपलं प्रूफ इथे झालेलं आहे. आता याच्यावरती बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातील ते एकदा समजून घेऊया. सो या 45 45 90 डिग्रीच्या थेरममध्ये एक्झाममध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात एक प्रश्न बघूया. समजा हा हायपोटेनस √8 दिलेला आहे, PQR असं दिलेलं आहे आणि हा तुम्हाला 90 डिग्री दिला आहे. तुम्हाला लगेच समजून येईल की हा 90 डिग्री आहे, हा √8 दिला आहे म्हणजे हा ऑब्व्हियसली 45 आणि हा काय असणार आहे तुमचा 45 असणार आहे. मग आता थेरम काय सांगतं, थेरम तुम्हाला सांगतं की 45च्या अपोजिट साईड कुठली PQ and याच्या अपोजिट साईड कुठली QR, both are काय 1/√2 ऑफ हायपोटनस. हायपोटनसच्या काय असणार आहे ती 1/√2 असणार आहे. मग आपण पहिले PQ काढून घेऊया. PQ is 1 half 1/√2 of PR. ठीक आहे, 1/√2 ऑफ PR किती दिला आहे √8. मग आता √8ला आपण कसं लिहू शकतो, √8ला आपण असं पण लिहू शकतो 8 √8 is equal to 4 2 जा 8. मग ह्या 4चं वर्गमूळ काढू शकतो, त्याचं स्क्वेअर रूट काय निघणार आहे 2 बाय 2 √2 अशा पद्धतीने लिहू शकतो. मग आपण इथे लिहूया 1/√2 is equal to 2 √2. मग हा √2 √2 कॅन्सल झाला आणि मग हे किती आली 2. मग आता ही तेवढी ही पण तेवढीच म्हणजे 2 2 आलेले आहे. किती आले तुमचे 2 2 आलेले आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन जर आले तर तुम्ही ह्या पद्धतीने इथे सॉल्व्ह करू शकतो. मग आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण 45 45 90 डिग्रीचं जे थेरम आहे ते डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगितलं आहे. कसा वाटला व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि सगळ्यात महत्त्वाचं बोर्डाच्या दृष्टीने तुम्ही तयारी करा आणि 45 45 90 डिग्रीचं थेरम कधीही एक्झाममध्ये आलं तर पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा. फक्त तुम्ही काय करा या थेरमची 2-3 वेळा प्रॅक्टिस करा. ठीक आहे, आज इथेच थांबते मी. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग महत्त्वाच्या तुमच्या जॉमेट्रीच्या टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.